सुरतचे उद्योजक Govindbhai Dholakia यांनी अयोध्येमध्ये तयार होत असलेल्या श्री राम मंदिराच्या उभारणीसाठी 11 कोटी रुपयांची देणगी दिली आहे. रामकृष्ण डायमंड्स असं त्यांच्या कंपनीचं नाव आहे. ढोलकिया हे सुरतमधले सगळ्यात मोठे व्यापारी मानले जातात. गेल्या अनेक दशकांपासून ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी निगडीत आहेत.
हमारा फैमिली ने सोचा कि अपना इष्ट देव का जब मंदिर बन रहा है, वो भी 500 साल के बाद, तो हमारा भी योगदान उसमें होना चाहिए. भगवान को तो क्या जरूरत है, भगवान तो लक्ष्मीपति है, मगर हम भगवान ने हमारे को जो शक्ति दी है उसके मुकाबले हमको कुछ करना चाहिए. तो सब लोग सोचते क्या करोड़ दे, 2 करोड़, 5 करोड़, 10 करोड़. फिर विचार करते करते सबके मन में आया कि भगवान ने हमको बहुत दिया है, अच्छा दिया है, सात्विक है, बच्चे सब लोग अच्छा है, भगवान के साथ है, भगवान हमारा ध्यान रखते हैं, तो हम 11 करोड़ देंगे.
सध्या गोव्यामध्ये सुरू असलेल्या 51व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात भारतीय सिनेमाचा दबदबा कायम असल्याचं दिसतंय. या महोत्सवात देशातील कला आणि संस्कृतीचं अनोखं दर्शन घडवणाऱ्या इंडियन पॅनोरमाला रसिकांनी मोठी गर्दी केली. भारतीय सिनेसृष्टीतलं वैविध्य, प्रतिबिंब आणि प्रतिभा दाखवणारा विभाग म्हणजे इम्फीतला इंडियन पॅनोरमा. इम्फीच्या आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर प्रादेशिक सिनेमांना संधी देण्याचं एक उत्तम व्यासपीठ. या विभागामध्ये 23 मोठे आणि 20 लघुपट प्रदर्शित करण्यात आलेत. यात 3 मराठी सिनेमे आहेत आणि 3 मराठी लघुपट आहेत. त्यामुळे यंदाही नेहमीप्रमाणे भारतीय सिने रसिकांना मोठी पर्वणी आहे आणि त्याला नागरिकसुद्धा, चित्रपट रसिकसुद्धा भरभरून दाद देत आहेत. आणि आता एक वेगळी बातमी. एखाद्या राजकीय व्यक्तीला, राजकारण्याला कधी काय करावं लागेल याचा काही वेळ नेम नसतो. आता हेच बघा ना, भोसरी विधानसभेचे विद्यमान आमदार महेश लांडगे खरं तर कुस्तीपटू. अनेक कुस्त्यांमध्ये त्यांनी भल्या भल्यांना आसमान दाखवलं, पण राजकारणी झाले. आता पिंपरी चिंचवड महापालिका आणि सामाजिक संस्थांच्या पुढाकारानं आयोजित केलेल्या सायक्लोथॉन स्पर्धेमध्ये स्पर्धकांमधला आणि उपस्थितांमधला उत्साह वाढवण्यासाठी आलेल्या नागरिकांच्या बरोबर किंवा स्टेजवर झालेल्या परफॉर्मन्समध्ये आमदार लांडगे यांना सुद्धा नृत्य करावं लागलं. स्थायी समिती अध्यक्ष संतोष लोंढे आणि नगरसेवक सुद्धा स्टेजवर थिरकल्याचं पाहायला मिळालं. पण या निमित्तानं पिंपरी चिंचवडकरांनी आमदार महोदयांचा फिटनेसही पाहिला. यासोबत या बुलेटिनमध्ये इथे संपूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक आणि ट्विटरवर फॉलो करा.
प्रायोजक.